नमस्कार मित्रांनो, Sandip wakchaure यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मस्तपैकी एकदम स्पेशल जेवण घरात बनणार आहे. तर माझी मम्मी मला सकाळपासून म्हणते की भाऊ आण, भाऊ आण, भाऊ आण, भाऊ चिकन आण अशी म्हणते. <laughs> त्यानंतर चिकन आणल्यानंतर मम्मी आणि भूमिका वय तुमची भूमिका वहिनीने मला दिलेला आहे कांदा कापायला.
तू दिसतच नाही, वरती घे मोबाईल.
दिसत नाही मी?
नाही, जरासं असं असं करा कलांडा.
हा असं.
ओके.
हां, तर मित्रांनो थोडा कॅमेऱ्यामुळे प्रॉब्लेम झाला होता, तर ऐका आता तुम्ही. तर मला मम्मी म्हणे कांदे कापायचे, तर मला कांदे झाले, कांदे दिले आणून. ते बघा हे कांदे, तिकडे तुमची भूमिका वहिनी लसूण आणि कोथिंबीर.
कोथिंबीर.
तर मित्रांनो कोथिंबीर ही मरणाची महाग आहे. कोथिंबीर महाग म्हणजे किती, शंभर रुपये भेळा चालू आहे आमच्या इकडे. तुमच्याकडे किती चालू आहे कमेंटमध्ये?
भेळा.
हा भेळा म्हणजे पूर्ण गड्डी.
मग
जशी कोथिंबीरची कशी, मेथीची कशी गड्डी असती तशी गड्डी, जुडी म्हणतात त्याला. हा एवढा मोठा भेळा घेऊन काय करायचं तुम्ही सांगा. त्याच्यामुळे मी दहा रुपयाचीच कोथिंबीर आणली, थोडीच आणली. त्यात पण मला ही माझी मम्मी मला बोलली. का का बोलली मला?
त्याला म्हटलं एवढीशीच आणली का?
हां,
आणि गावठी कोथिंबीर आणायची सोडून तू गाजरी कोथिंबीर घेऊन आला.
अगं त्याला बदामी कोथिंबीर म्हणतात मम्मी, गाजरी नाही.
गाजरी पण म्हणतात, बदामी पण
हा, यांना स्वयंपाकाचं तुम्हाला सांगितलं ना मम्मी. आता आता बघा स्वयंपाक तर लय भारी होणार. काय म्हणली मम्मी?
सगळं म्हणतात त्याला.
अगं बाई त्याला आहे ना हे म्हणतात
सकाळी किसनीत उठली मम्मी.
हा का? आणि तुम्हाला सांगते, मला युट्यूब चॅनलला व्हिडिओ काढायची, आपली रेसिपी चॅनलला पण खूप उशीर झालेला आहे, त्याच्यामुळे मी काही काढू शकत नाहीये अजून.
अगं हां, कारण की ती रेसिपी काढता काढता म्हणल्यानंतर आम्हाला डायरेक्ट दहा बारा वाजतील जेवायला.
शांत बसा.
त्याच्यामुळं आहे ना रेसिपी नंतरून पुढच्या याच्यामध्ये काढणार आहे. तर अशाच प्रकारे त्या पिऊला मी कधीपासून इकडं बोलवतोय, इकडे ये बाई, इकडे ये.
चिकन फ्राय करणार आहे मी.
हां, आता चिकन फ्राय कर.
हाय पिऊ. हा बघा, मी जिथं बसन तिथं पिऊ माझ्या मागे येणार. हा बघा, आता बघा इकडे पिऊ, इकडे चल चल चल.
हां,
अरे वा अरे वा, तिला नुसते मी लागत आहे इकडून तिकडून इकडून तिकडून, माझ्याच मागं भुर्र भुर्र भुर्र.
ते बघा पहिले पिऊ.
विचारा भूमिकाला, आहे का नाही भूमिका?
अगं ते काय हेलिकॉप्टर आहे का बुर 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 म्हणते मम्मी. ती पिऊ ये पिवडे.
नाही, मम्मी तर आहे ना आंघोळीला गेल्या ना तर दरवाजाच्या बाहेर अशी उभी बसलेली असते ती, कधी येते कधी येते.
हम्म. हा ना, आणि वरती आम्ही कधी व्हिडिओ काढायला गेलो ना, नुसते त्याच्यामध्येच बसेल असते पाण्यामध्ये.
तिला आहे ना नुसतं असं हात हात करून चिडवून.
पाय पाय अगं ती भूमे मिरची,
नाही करत ती काही.
काय नाही करत ती.
हा मिरची मिरची खाल्ली बिल्ली मग तिने.
मिरची नाही.
आणि तिला माहिती झालं की घरामध्ये चिकन आणलेलं आहे, त्याच्यामुळे ती आता जास्त म्हणजे येड्यावानी करण अशी बघन, मला कधी देते, मला कधी देते, मला कधी
पाहिजे मग मग पिऊला आवाज
आता
देते, एवढंच आहे.
दे ना, पिऊला आवाज दे ना, आवाज दे,
किचन सोडणार नाही स्वयंपाक बनवूस तर.
हम्म?
आवाज दे ना पिऊला.
पिऊ चल इकडे बाय, चला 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 चला, अरे वा वा, चल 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 चल.
पाहिले. हा हा हा, उडी नाही मारणार ती डायरेक्ट वरती.
हा
चल चल चल,
पण वरतून खाली मारता येते.
तर मित्रांनो, अह, बापरे बापरे बाप, पिऊ उभा राहिली कोणी नाही पाहिली, पिऊ उभा राहिली कोणी नाही पाहिली, आहे ना?
अरे वा वा वा, चल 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 चल, अरे वा वा, अरे वा वा. पिऊ उभा राहिली कोणी नाही पाहिली.
आख्या गावाने पाहिली आणि पिऊ उभा नाही राहिली.
अरे भारी पिवड्या माझ्या माझ्या पिऊ
ए भूमे, हे दे ना मला, काय म्हणते याच्यात काय आहे?
तिला छान अशी आंघोळ घातलेली आहे.
ते सूर्य आणि पोळपाट दे ना, उठ ना. हा
पिऊला मस्त छान अशी आंघोळ घातली,
पोळपाट नाही.
हा दिसते का ग मम्मी, दिसते का?
मस्त सुंदर तयार केलेलं आहे.
मस्त सुंदर तयार केली, पावडर गंध केला.
हा
छान मस्त पैकी तिला आंघोळ घालायची. आपली पिऊ आपली लाडकी आहे घरातली, छान मला खूप आवडती आणि सगळ्यांनाच आवडती, मलाच नाही सगळ्यांनाच आवडती.
हम्म. आहे ना पिवडे, ए पिवडे पिवडे, काय इकडे बघ, इकडे बघ.
हा हाय पिऊ, चल, अरे वा वा वा.
तर चला मित्रांनो,
मग चला मग तुम्ही स्वयंपाक करायला माझ्या संग.
हा तर मला आता हे कांदे कापून घेतो, तुम्हाला दाखवतो मी कसे कापतो कांदे. कारण की मम्मी बारीक कापायचे का मोठे कापायचे का?
बारीक कापायचे.
हा थोडा कांदा मोठा भेटत गॅप गॅप ते सारखं नाही, मी तुझ्यापेक्षा बारीक काम करतो.
बारीक मोठाच होणार आहे मम्मी.
मम्मी सांग बरं का, गेलं भांडण होती नाही तर.
हा आता पावसाळा सुरू होणार आहे, खूप गरम होतंय.
हा पावसाळा सुरू होणार आहे. पहिले उन्हाने मस्तपैकी अंगातला घाम काढून घेतला, आता वरून पाणी येणार आहे, पाणीच पाणी. त्यात आमच्या इकडे पाऊस पडतो का नाही ते पण नाही माहिती आम्हाला. ते भूमी दे ना ग कांद्याला इतकं उशीर लावते का ग तुला, म्हणून मी सांगतो.
थांबा ना, पेस्ट करू द्या मला.
थांब मी देते तुला फळी.
हा हा तर मित्रांनो, आमच्याकडे पोळपाट नाही, आमच्याकडे फळी आहे. कारण की पोळपाट यो काय ब्रँड आहे हा?
फळी म्हणजे आपला ब्रँड आहे बाई, ब्रँड आहे.
चॉपिंग पॅड,
हा
मग हे बघा, असं छान असा ब्रँड आहे आपला.
चॉपिंग
हा ब्रँड. आता सुरी ते नाही तर देशी निळा तोवर इथंच खेळावं लागेल मला.
हम्म. सुरी नाही दिली का तुला?
नाही ना, सुरी नाही दिली ती.
मी घेतली सॉरी, म्हणून म्हणलं थांबा, माझं अद्रक कापून झालं होत आलं
भूमी म्हणते बघ ती सुरी.
हाय आपल्याकडे भरपूर सुरी आहे, मी देते शोधून.
मग लगेच तुला
मम्मी तिला सांग बरं का माझी माझी सुरी दे, नाही तर मला दुसऱ्याने कांदा नाही कापता येत.
माझी माझी काय तुम्ही नावावर करून घेतली.
हा उडा ओ आओ सांग तिला, तिला चावायचं बरं का. हा तिला झोप लागलेली आहे.
आणि तुम्हाला सांगू का, या सुरीला झालेलं आहे वर्ष.
आ
ही सुरी आम्ही ना नदीला गेलो होतो, तर माझा भाऊ आहे ना त्यांनी टरबूज घेतले होते खायला.
कोणत्या मम्मी हिने नाही कापणार मी, दात्रे तिला
का इतके छान असे कांदे कापता येते या सुरीने, कोणाला चालवता नाही येत ही सुरी.
नाही. तुला किती गरम झालं बघ.
ही सुरी फक्त मलाच चालवता येते, मीच कापू शकते या सुरीने.
अजिबात नाही,
कसं चराचर चराचर कापायचं,
तुला नाही येत मम्मी, मी चाकू दाखवतो बघ कापून.
मला काय येत नाही.
मला नाही चालत ती सुरी, मी नाही वापरणार ती सुरी, जे आहे ते आहे. भूमी माझी माझी सुरी दे, नाही तर भांडणं होती ना.
माझी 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 नावावर केली तुम्ही सुरी?
हा माझी माझी सुरी दे. हा नाव केली मी सुरी.
नाही देणार.
ती सुरी दे ना मम्मी.
ठीक आहे.
हा
आता उगाच मम्मीने सांगितलं म्हणून, नाही तर दिली पण नसते.
अरे घुसन ते बघा सुरी आली. चला मी आता कांदे कापून घेतो. हा मित्रांनो व्हिडिओ बघत राहा का मग, बरोबर की नाही?
हम्म.
चला आता व्हिडिओ पूर्ण बघत राहा तुम्ही.
बघा कसे कांदे कापते. नाही येत ना मी म्हणते तर नाही कापावा, कळलं का? आ एवढी कडू येऊ राहिली. नाही येत तुम्हाला, मान्य करा, नाही येत.
मम्मी सांग ना, हिच्या अगोदर कोण कांदे कापायचं? की शानी म्हणते का हिचं आत्ता आत्ता लग्न झालं.
मग मी सांगा हो, सांगा यांना पहिले.
सांग बरं.
संदीपच कांदे कापायचा आणि आदित्य कांदे कापायचा.
हा, आज स्विमिंग पूलच्या चष्मा काय
विसरले तुम्ही आता, कळलं ना? हा, आता नाही कापत.
नाही का भूमी, तुझ्यापेक्षा हुशार आहे मी.
हा, शांत बस. अर्धा कांदा तर साल काढण्यातच वाया घालवला, बापरे. असे कसे का सगळे कांदे संपून जातील जर तुम्हाला रोज कांदे कापायला दिले तर.
आता हे कांदे काय तुला जपून ठेवायचे का? जपून दिल्यावर खराब होतील ते.
अहो तुमचं गंध पुसलं हो.
संदीपला लय रडायला आलं, दाखवून जरा तू कसा रडतोय कांदे कापताना. मांडे घालून बस.
<laughs> असे कोण कांदे कापत?
काय सांगू तुम्हाला, बायको काम नाही करत,
हा हा का? हा.
भांडे घासायला लावते, लय मारती मला,
आज कधी नव्हत पहिल्यांदा काम करून राहिले तर असे बोलू राहिले का?
लय मारती मला ती.
<laughs>
कडी लावून कडी लावून भांडे घासतो मी, माहिती का?
लय मारते, लय मारते.
हे माझं वाक्य.
पण एक मात्र खरं आहे, भूमीला कधी पण संदीप मदत करतो. जेव्हा त्याच्या मनाला वाटलं ना तेव्हा नक्की मदत करतो.
हा करतात, आम्ही थकले असल्यावर करतात. मी ते मान्य करणार आहे, ते मी अजिबात नाही नाही म्हणणार आहे. मी ते मान्य करणार आहे की ते मला मदत करतात.
काय सांगायचं मित्रांनो तुम्हाला, आहे ते बरं आहे.
तिला म्हणतो चल भूमी आपण आहे ना मस्त आता मी कांदे कापतो, तू लसूण सोलून घे.
हा,
हा, लगेच आला तिच्या बरोबर.
खालच्या घरात पसारा असला ना मम्मी का मग पण म्हणतात की हा मी हे आवरतो तू ते आवर, असं हा म्हणतात.
हा का?
जेव्हा काढा आला का मी कोणाला
परत कपडे लावायचे असले का सगळे कपडे काढतात, कपाट लावायचं असलं का मग म्हणतात
हम्म.
पळून जातो.
भूमी आपण दोघं लावू हा. चार कपड्यांच्या घड्या मारून भूमी थकलो मी आलो पाणी पिऊन परत येतेच नाही ते.
अगं भूमी, मी तरी तेवढं करतो, बाकीचे नवरे बघ काम नाही करते.
नाही ना, गुन्ही गुन्ही बाळते.
असं काय नाही, असं काय नाही, सगळे करतात, चुकीचं नाही बोलायचं.
हा ना.
कोण काय बोललं असं? कोण मी काय बोललो का बाई?
तुझं सिंदूर पाय कसं झालं
सिंदूर.
सिंदूर नाही का? ए
आणि मम्मी तुमच्या डोळ्याला काय लागले?
का माहिती?
हा, इथं हा कुंकू लागले.
कुंकू लागला असेल.
मग मला कशाला सिंदूर म्हणले तू?
आता मला दिसला आणि तिला माझा दिसला, बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे, मला काही नाही लागलेलं.
मग अहो मी जेव्हाची मागाशीच पूजा करून आलो माहिती आहे का, मागाशी जाताना, त्याच्यामुळं मी गंध लावला, पण आता तो गंध मायाचा पांगलेला आहे.
कधी हो? हा नाही, यांनी काय केलं माहितीये का गंधाचं, असं ग घाम आला त्यांना आणि त्यांनी असं गंध पुसला, मग तो इथं पण पसरला आणि इथं हाताला पण लागलाय. <laughs> बघा तिथं हाताला पण गंध लागलाय.
काय करते मित्रांनो, हाय ते आहे. आता मला पदर नाही, नाही तर पदरनेच पुसला असता मी.
<laughs> मला आहे ना, म्हणजे मला पदर नाही, ओढणी आहे ना, मी पुस नाही काय गरज नाही.
दे ती लाल करून देतो. मग पाहिलं ना मित्रांनो, मम्मी दे ग, तुझ्या ओढणी आहे का?
गोंडे किती छान.
दे.
नाही ना, तिकडे ठेवली माझी ओढणी.
हा मम्मीची ओढणी बा म्हणजे तिकडे ठेवली, बायको ओढणी असून बायकोने ओढणी दिली.
मी काय
आईच्या गावात भाऊ काय हे वा.
धरा याने पुसा धरा.
नको, वडणी खराब होईल.
आता मी आईचं आईचं प्रेम, आईचं प्रेम असतं मित्रांनो, काय सांगायचं
मग ह्यासाठी म्हणलं तर बघितलं ना कसे बोलले.
असं काही नसतं भाऊ, बायको पण प्रेम करत असते.
तुम्हाला.
आई नंतर बायकोच असते प्रेम करायला.
थांब ना तू जरा शांत बस.
हा मम्मी तुम्ही मला रील पाठवली होती बघा, आई नंतर बायको असती, मला आता आठवली.
मम्मी तुझ्या तोंड मला आता मम्मी मला बोलायचं होतं, तू कशाला तिचं तोंड बघायचं होतं मला. काय म्हणते मित्रांनो, खरं आहे का नाही? मग
मग आईचं प्रेम आईचंच प्रेम असतं.
मग
मला कशाला मग कबाब मी हड्डी घेतो?
हा ना, मग का सगळं मम्मी असं असतं ना, मम्मी तसं असतं ना.
अगं कबाब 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 मध्ये हड्डी घेतल्याशिवाय टॉमना बसतच नाही.
हा का?
हा, I am right ना?
हा
I am right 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 म्हणला की तो.
मग
हुंड्याचे पैसे आले ना मम्मी आपले?
हा
किती आले?
आले एक दोन लाख रुपये.
कमी दिलेले हुंडा भूमी.
बस झालं.
बर नको बाबा, तेवढं पण नको.
नाही का ग, काय करायचे हुंडा त्या आईला? आपण मस्तपैकी त्यांची पोरगी घेऊन आलो, त्याच्यापेक्षा काय आहे ते हुंडा बिंडा काही नसतं बरं का भूमी. तीनदाच नको म्हणू माझ्या मम्मीकडून, तीनदाच म्हणते मम्मीकडून हुंडा घ्या तुम्ही.
ओके ओके, डन डन.
<laughs> मी म्हणते असं असं मी म्हणते म्हणे मला
असं काही नाही मित्रांनो, असा सहज विषय काढला होता, बाकी काही नाही. हुंडा बिंडा कशाला, हुंडा घेणं हा चुका आहे,
काय आ
चुका आहे
चुकीचा आहे, सॉरी. तर कोण कोण माझ्यासारखे कांदे कापतो घरी सांगा
तुम्हाला माहिती हे बघा आताशी सोलले, एक तास झालाय
सर्वेच.
मित्रांनो. ए स्वराला म्हणजे असं काय कर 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 कापतो माहिती आहे का?
सोलतच बसले.
मी एक दिवशी बोट कापलं होतं.
काही नाही कापत तुम्ही, कटकट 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 असे हळू असं असं हळू हळू कापत्या, बारीक तर कापल्या जाणार नाहीये.
पाहिजे तुला? तू आता बघच. मम्मी म्हणली मोठं कापायचं,
मम्मी मोठे कापायचे
हम्म.
पाहिलं का ते मम्मी?
ते उगाच तुम्हाला जमणार नाही म्हणून, बाकी काहीच नाही.
असं काही नाही आहे. आता लोक म्हणत नाही एवढं शिल्प काढलं कारण की ते दुसरं निघतच नाही, एवढा टाइमपास करत बसत नाही मी.
हे बघा सालात तर अर्धा कांदा वाया गेला.
मग तर का तुला गोळा करायला ठेवणार का नाही बघ मी. मी तुला काय असं सोडणार का भूमी?
<laughs> शांत बसता का?
मित्रांनो हा काय झालं होतं, हा कोणतरी कमेंट केली होती, भूमिका फिश खात नाही, भूमिका फिश खात नाही.
आणि मम्मींचं इथे चिकन मेरिट.
आज भूमिका वहिनी तुमची मटण खाणार आहे, फिश नको म्हणले.
नाही नाही, भूमिका खात नाही, भूमिकाचा जीव वाटेल नाही.
हा या मम्मी बरोबर बोललेल्या आहेत. आणि मी सगळ्यांना आधीच सांगितलंय का मला ज्या टायमाला मम्मी असं म्हणतील की भूमी तू चिकन खा, त्याच टायमाला मी खाणार आहे, त्याच्यानंतर त्याच्या आधी खाणार नाहीये. आणि मला गॅरंटी की मम्मी मला म्हणणार नाहीये की भूमी तू चिकन खा, मम्मी नाही म्हणणार ना.
नाही बाबा, कोणी खाल्लं नाही आपण त्याला जबरदस्ती कशाला खायला घालायचं.
असं असेल तर मित्रांनो मी पण माळ घालून टाकतो, मग काय बायकोच खात नाही चिकन बिकन.
अगं बाई शांत बसता का?
का ग मम्मी?
संदीपच्यानी होईन चिकन सोडणं.
होय ना मी
मला नाही वाटत मम्मी.
हा, लगेच सोडून टाकीन तो एका दिवस. आज तर खाणार, आज तर खाणारच नाही तो चिकन.
मग काय मम्मी कोण मला शिकव सोडणार आहे मी?
सोडा पण मी काय म्हणते, बायको नाही तर खात नवऱ्याने तरी कशाला खाल्लं पाहिजे.
तो बायकोचा प्रॉब्लेम आहे, नवऱ्याचा नाही.
बरं खा मग, मी कुठं नाही म्हटले.
बरोबर नाही सासूबाई?
हो बरोबर बरोबर.
डोळ्याची आग होती तुझ्या मम्मी.
मग त्यांनाच इथपर्यंत आग झाली.
हो डोळ्याची आग चालली आता सध्या.
हे असे पांचट कांदे कापून त्यांनाच इथपर्यंत आग गेली.
मग होऊ दे ना थोडे थोडे आग झाल्याशिवाय कांदे जेवढे बारीक कांदे कापते त्यानंतर खायचे पण आहे तुम्हाला.
उगच उगे रडू नका, रडू नका, मला बघवत नाही तुम्ही रडू
हा नाही नको, काय करते सांग बरं तू. हा?
आज जर चांगले कांदे कापले ना आज तुम्ही, तर मी रोज कापायला देणार तुम्हाला. त्यापेक्षा आज चांगले कापू नका.
म्हणजे
बरोबर आहे. आणि पिऊ पा किती छान अशी सुंदर बसली माझी.
ए पिऊ, कांदा खायचा, कांदा खाय शक्ती.
पिऊला नुसता आवाज दिला ना मम्मीनी तरी ए लुटू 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 पळत येते.
ए तिचं चालणं लय भारी, लय आवडतं तिचं चालणं
आणि लुटू लुटू चालत येते.
मला खरंच. तिची फक्त मित्रांनो एक लय अवघड आहे, तिची हाईटच तेवढी, मला असं मोठं झालं पाहिजे होतं.
ती नाही होणार, ती ती तसंच येते.
मम्मी तिला बॉलमिटा खाऊ घाल बाई, काय घालायचं ते घाल. मी म्हणतो अर्धा
पिवडे मोठी हो ग बाई, मोठी हो.
आता तुम्ही तिला घेतलंच तसं तर काय करणार?
हा
समजा ते आपलं जर्मन शेपट असतं किंवा काय ते काय म्हणतात ते असं काय लॅब असतो, मग असं कुत्रं घेतलं असतं तर ते वाढलं असतं ना.
डाबर नाही. हा
हा.
हा ना, हिला बाहेर घेऊन गेल्यानंतर ते बाकीचे कुत्रे बघले
आणि तुम्हाला सांगते की आता तिच्या तिच्यामध्ये आपला जीव लागलेला आहे, आता ते सोडायचं म्हणलं तरी अवघड आहे का नाही?
नाही. हम्म हम्म, बरोबर आहे.
कशाला सोडायचं नाही. मग आपण एवढे मोठे कुत्रे म्हणजे कुत्रे घेतात ना मित्रांनो, आणि आईपासून लांब करून घेतात त्यांचे कुत्रे का होईना का ग मम्मी.
मग आपण त्यांना जीव लावतो.
आणि त्यांना परत सोडायचं म्हणलं ते अक्षरशः चुकीचं आहे.
अगोदर माझ्याकडे अशीच पिऊ होती, तिला मी सोडून दिलं ना, घाण करायची लय त्रास द्यायची, त्रास म्हणजे माझं सगळं ऐकायची.
हम्म.
पण ती काय करायची नाही, पावसाळ्याचे दिवस आले आणि घाण वास मला तर आवडत नाही बघा कुत्र्यांचा.
हम्म.
आता हिचा जबरदस्ती सहन करायचा आहे मला,
हम्म. जबरदस्ती नाही.
कारण की माझ्या मुलांसाठी आता सहन करणं गरजेचंच आहे ना, बरोबर की नाही भूमिका?
बरोबर आहे.
हा, तर आता तिला जीव लावणं पण मला गरज.
मम्मी ना अशा मी ही कुत्री घेऊन आले ना, मम्मी मला सांगत होत्या की मला ना माझ्याकडे ना जुनी पिऊ होती. तर मम्मी कशा म्हणे, ती ना जाताना माझ्यावर रुसून गेली, ती ना जाताना हं, अशी करून गेली.
खरं सांगते मी तुम्हाला, थांबा मी दाखवते.
ती पिऊ अशी हं, अशी करून गेली आणि मम्मीना समजलं की ती रुसली.
माझी पिऊ होती ना, तिला असं गाडीवर बसवलं आणि ती अशी रुसून गेली राग राग. तिला वाटतं ही मला खरंच पाठवणार आहे आणि मी खरंच तिला पाठवून दिलं.
हम्म.
हा, म्हणून तिने असं वाट
पण मला आजपर्यंत तिची आठवण येते. आणि अशीच होती सेम, फक्त व्हाईट कलर होता.
मी रडत होतो,
सेम अशीच होती.
मी रडत होतो माहिती आहे का?
मम्मी हिच्या केसाने एवढीच होती का केस?
हम्म.
मी पाहिली तिला पण लय.
तिला तर ही तरी मोठी आणली होती, तिला एवढीशीच आणली होती मी,
हा, मी रडत होतो
हा.
खूप छान होती.
मित्रांनो, मी रडत होतो माहिती आहे का लय.
ओके.
जग सुना सुना लागे, जग सुना सुना लागे, लय लय मला आवडायची ती पिऊ माहिती आहे का. आणि कुत्रे ना मित्रांनो, यांना अंडे बिंडे खायला दिले ना हे अंडे खाती नाही माहिती का, या आतमधलं फक्त दिल खात्या
हा तुम्हाला घाम आला हो.
आहे ना.
हा ना.
मग येऊ दे.
बघा चालली कुठं कुठं चालली पाठी मागून. हे बघ, चालली गेली मम्मीच्या पाठी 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 पाठी. मम्मी खाली गेलं तर गेली खाली, मम्मी बाहेर गेलं तर गेली बाहेर.
नाही तिथं
अशी नुसती मम्मीच्या पाठी पाठी लुटू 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 पळत राहते.
तुरु तुरु चालू नको जाऊ नको लांब, गुलू गुलू गालामध्ये बोलू जरा थांब, ए मग मग येऊ नको कांदा कापतोय ग मी.
झालं.
नाही ग भूमी. तर चला मित्रांनो,
मला तर अजिबात नाही आवडलं हे पानसट गाणं. तर चला मित्रांनो, हे गाणे ऐकायचे मला आता अख्खं स्वयंपाक होऊस तर. तर असा हा छोटासा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटला सॉरी काय म्हणते अहो
हे बघ कशी माझ्या मागं आली, दाखवले नाही का तू?
दाखवली मी, दाखवली ती मागं मागं आली ते.
हा आता लगेच इथे येईन बघा. हे बघा कशी आली माझ्या माग.
आता आली, आता आली, आता मम्मी आल्या गेली कुठे गेली गेली कुठं?
हा
आज तिकडे कोपऱ्यात जाऊन बसून ते.
आता मी इथं खुर्चीवर बसले ना, इथं बसून राहीन ती खाली.
हा तिथं कोपऱ्यात जाऊन बसते.
आता तिकडे गेले ना मग तिकडे येईन बरोबर ती. अशी गुणाची पोर आहे ती माझी.
हा आता तिला अगं बाई मी नाही गुणाची ना मम्मी.
तू पण आहे, तू आहे, ऋतू आहे, सगळे. नाही तर म्हणतील कमेंट मध्ये तुम्ही असं काय करत्या.
हम्म
हा बाबा नील कमेंटचा तर नोकर पाऊस पडतो, काही बोलायचंच नाही.
हा
अं, काय हो बरोबर आहे ना.
बरोबर आहे बाई, चुकीचं कुठे आहे?
कांदा कापा नीट नीट कापा.
आणि रेसिपी चॅनलला मी एवढे छान छान व्हिडिओ काढते, सपोर्टच नाही मला.
हा ना मम्मींना सपोर्ट करा रे, मम्मींच्या रेसिपी लय भारी असतात त्यामुळे
हा सपोर्ट असला की इच्छा राहते.
एखादी व्हिडिओ तुम्ही मम्मीची डायरेक्ट आहे ना मिलियनला घेऊन जा एकदम मस्त पैकी, तर मग अजून मजा येईल मम्मीला.
बघून. हा हा
म्हणजे डायरेक्ट चिकन अशा हवेत तळण मम्मी.
हो
चिकन हवेत तळत म्हणते मम्मी.
हा हवेत तळण हवेत.
<laughs> हवेत म्हणजे वरती गच्ची जाऊन तळण. नाही खरंच मित्रांनो,
छान छान अशी व्हिडिओ काढत
आलं गच्च.
छान छान व्हिडिओ काढत जाईल मस्तपैकी.
जाईन.
मच्छी फ्राय, मासे फ्राय, त्यानंतरून कोळंबी फ्राय, त्यानंतरून
आणि तुम्हाला सांगते आपलं व्हेज व्हिडिओ चालतच नाही माझ्या, सगळ्या नॉनव्हेजच्याच व्हिडिओ चालतात
हा
कारण की जास्त करून मम्मी आता सांगू का, नॉनव्हेज खाणारे भरपूर आहे, तुझं नॉनव्हेज जास्त आवडलं पब्लिकला,
असं.
हा बरोबर आहे, ते पण बरोबर आहे.
त्याच्यामुळं.
आणि मेन म्हणजे ना नॉनव्हेज बनवल्यावर ह्यांना लय फायदा होतो ना, त्यामुळे ह्यांना ते आवडतं आणि ते त्यांना खाऊ वाटतं.
नाही मी खातोच, मला आवडतं मम्मीच्या हातचं नॉनव्हेज म्हणजे. आणि मित्रांनो, आम माझ्या बायकोला पण येत नाही बनवता असं, त्याच्यामुळं तिला कारण की ते जीव वाटलं नाही ना.
हा का?
तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ आहे ना आता इथं स्टॉप करून टाकतो. कांदे कापायचे मला भरपूर काम पडले.
नाहीतर हे कांद्याचं का बापरे असं कांदा नव्हतं कापायचं, जाऊ दे.
अरे असं मोकळं करायचं, तू मोकळं करायला आहे ना, तुला कशाला इथं बसायला ठेवलंय मी. चला मित्रांनो, bye bye.
Bye.
Bye bye.